क्यूट दिसते म्हणून टाकते म्हणून.
श्री स्वामी समर्थ स्वातीताई, कल्पनाताई. तर आज बघा भरपूर ताईंना स्वामींचं नित्य दर्शन घ्यायचं असतं आणि स्वामींचा जप सुद्धा आपण लवकरच चालू करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर स्वामींचं तुम्हा सर्वांना दर्शन सुद्धा होईल. बऱ्याच ताईंना पूजा साहित्य बुक करायचं आहे. ऐश्वर्या ब्युटी पार्लर, श्री स्वामी समर्थ ताई. बऱ्याच ताईंना पूजा साहित्य बुक करायचं आहे, बिशी योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्या ताईंनी swamimurtiartला मेसेज करा. त्याचबरोबर बघा आता आपलं कोल्हापूर महालक्ष्मी मातेचे मुकुट वगैरे आलेले आहेत. दीपिका भोसले ताई कशी आहे? श्री स्वामी समर्थ. माझ्या मनातली इच्छा सांगता पूर्ण केली. मी सांगितलंच होतं की प्लीज एकदा नामस्मरण घ्या. काय होतंय, शॉप आणि आपलं घर वेगळं झाल्यामुळं थोडंसं नामस्मरण घेता येत नाहीये. मला पण बिशी लावायची आहे. ऐश्वर्या ब्युटी पार्लर व्हॉट्सअपला मेसेज करा swamimurtiartला. वर्षाताई कशा आहात? श्री स्वामी समर्थ. कल्पना सोनवणे ताई श्री स्वामी समर्थ. सोनाली ताई श्री स्वामी समर्थ. दीपिका भोसले श्री स्वामी समर्थ. तर बऱ्याचशाच माझ्या ज्या काही ताई आहेत, ज्या काही माझ्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत, तुमच्यासोबत थोडासा म्हणजे काय म्हणतात त्याला, कॉन्टॅक्ट कमी झालाय आपला. कॉन्टॅक्ट म्हणजे काय, स्वामींच्या नामस्मरणामध्ये आपण सर्वजण रोज भेटायचो. मी सांगितले नामस्मरण घ्या. हे बघा, ही आमची दीपिका आहे. हे बघा दीपिका, श्री स्वामी समर्थ म्हण.
श्री स्वामी समर्थ.
तर बघा दीपिका पण स्वामींची सेवा करते बरं का. स्वामींची सेवा करण्यासाठी बघा स्वामींनी तिची निवड केली आहे, तर ती स्वामींची सेवा करते, व्हिडिओ वगैरे बनवते. ताई मला लावायची आहे बिशी. कल्पना सोनवणे ताई स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा, बिशीची माहिती घ्या. बिशी पूर्ण एका महिन्या एका वर्षाची असेल बरं का. वर्षभर बिशीचे तुम्हाला पैसे पे करायचे आहेत आणि बाराव्या महिन्यामध्ये तुम्हाला बिशीचे बिशीचे ज्या काही तुम्ही जी बिशी लावणार त्याच्यामध्ये पूजा साहित्य घेऊ शकता. शीतलताई मी तुमच्याकडून कुंचन सेवा घेतली, मला खूप छान अनुभव आलेला आहे, मनापासून तुमचे धन्यवाद आणि आभार. श्री स्वामी समर्थ ताई. सगळ्यांना कुंचन सेवेचा अनुभव येतो. आपल्याकडला कुंचन आणि मार्केटमधला हा वेगळा आहे बरं का ताईंनो, कारण आपल्याकडला कुंचन जो आहे तो सर्वात मोठ्या साईजचा कुंचन आहे, अखंड आहे. त्याच्यासोबत चांदीची तुम्ही रत्न सुद्धा खरेदी करताय. कमळाचं फुल असेल, जास्वंद असेल, पारिजातक असेल, श्रीफळ असेल, हळकुंड असेल, तर या चांदीच्या गोष्टी सुद्धा तुम्हाला कुंचन सोबत तुम्ही बुक करताय. त्यामुळे बघा ताई तुमच्याकडून swamiseva होते का? सारामृत नामस्मरण का नाही होणार? आमच्याकडून स्वामींची सेवा भरपूर होते ताई. कारण कसं असतं माहितीये का, स्वामींनी सेवा करून घेण्यासाठी स्वामींची सुद्धा इच्छा असावी लागते आणि तुमच्या घरापर्यंत जे पूजा साहित्य पाठवतो ती पण आमची एक सेवाच आहे. सारामृत होते, नामस्मरण होतं, तर बघू शकता तुम्ही स्वामींची नित्य सेवा होते. फक्त तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणं किंवा लाईव्ह शक्य होत नाही, कारण दुकानावरती लवकर जायचं असतं. हे बघा सुंदर अशी बघा स्वामींची आज पूजा झाली आहे आणि स्वामींनी जे वस्त्र घातलेले आहेत ते अवेलेबल आहेत बरं का पैठणीमध्ये. तर बघू शकता किती सुंदर स्वामींची आज पूजा झालेली आहे. ताई माझ्या बायकोचे खूप भांडण होतात. ताई माझे आणि माझ्या बायकोचे खूप भांडणं होतात दर दिवस. असं का होतंय बाळू काळे दादा, असं का होतंय? भांडणं का होतात? तुम्ही जाणून घेतलं का? भांडण होतात तर मग तुम्ही विष्णू लक्ष्मीची सेवा करा. बाळू काळे दादा तुम्ही विष्णू लक्ष्मीची सेवा करा, तुमच्या मिसेसची तुमची भांडणं होणार नाही. स्वामी बघा हे बाळू काळे दादा आहे, त्यांच्या बायकोची त्यांची खूप भांडणं होतात, तर तुम्ही जरा लक्ष घाला, कृपा करा, त्यांच्याकडून सेवा करून घ्या. माझं नऊ ते सहा जॉब आहे ना, आल्यावर खूप काम असतं ताई. असं काही नाही प्रतीक्षा ताई, स्वामींचा एक माळ जप करा किंवा तुम्ही कामावरती सुद्धा जप करू शकता ताई. जप करण्यासाठी ठिकाण असावं असं काही नाही. आणि खरंच तुम्ही मनापासून पूजा देता, सेवा सांगता, तर अक्षर मला रडायला येतं तुमच्या सेवा ऐकून. धन्यवाद ब्यु ऐश्वर्या ब्युटी पार्लर ताई. बाळू काळे दादा तुम्ही काय करा, विष्णू लक्ष्मीची सेवा करा किंवा ओम श्री विष्णवे नमः ह्या मंत्राचं पठण आंघोळ केली की दोन अगरबत्त्या लावा. विष्णू लक्ष्मीची मूर्ती नसेल तर विष्णू लक्ष्मीचा फोटो आणा घरामध्ये, तो लावा आणि एकशे आठ वेळा ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या दोन्ही मंत्राचं किंवा कोणता एक मंत्र जरी बाळू काळे दादा तुम्ही म्हटले तरी तुमच्या घरातले बघा पती पत्नीमधले जे वाद विवाद आहेत ते कमी होतील. आणि ह्याचा अनुभव तुम्ही स्वतः मला एक चाळीस दिवसाने सांगाल. कारण कसं असतं माहितीये का, शेवटी तुमची श्रद्धा महत्वाची आहे आणि पती पत्नीचा जोडा म्हणजे लक्ष्मी नारायणाचा जोडा असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त विष्णू लक्ष्मीची सेवा करा, तुमच्या घरामध्ये पैशाची किंवा तुमच्या घरामध्ये भांडणं होणार नाहीत. मनीषा ताई, ताई मला कुंचन घ्यायचं आहे, माझा मुलगा बाणेर पुणे येथे राहतो, मी पुण्याला येणार आहे तेवीस तारखेला, तुम्हाला भेटायची इच्छा आहे, नक्की या ताई. ताई अडकलेले पैशाचा उपाय सांगा. सीमा ताई आपल्या चॅनलवरती धनलक्ष्मी कुंचन सेवा मी सांगितलेली आहे, ती सेवा बघा ऐश्वर्या ब्युटी पार्लर ताईंनी केली, त्यांना पण खूप चांगला रिझल्ट मिळालेला आहे. धनलक्ष्मी कुंचन सेवेसारखी दुसरी कोणती सेवा नाही की ज्याच्याकडून तुम्हाला आर्थिक लाभ होतो, अडकलेले पैसे मिळतात, कर्जमुक्ती, म्हणजे सेवामध्ये सातत्य ठेवा, तुमचं सगळ्यांचं चांगलं होईल. मंगलताई श्री स्वामी समर्थ, ऋतुजा मागदुमताई श्री स्वामी समर्थ, सोनाली ताई, ताई खूप गोड दिसतात. ताई मी गोड नाही दिसत, स्वामी पण गोड दिसतायत आज. तुम्ही बघा, हे बघा आपले स्वामी बघा, बघा माऊली किती गोड दिसतात तुम्ही बघू शकता. माऊलींसाठी तर एकतरी कमेंट करा श्री स्वामी समर्थ. स्वामींसोबत तुम्हाला संवाद साधायचा असतो ना, म्हणून मी लाईव्ह आले. तर स्वामींना सुद्धा तुम्ही म्हणा की स्वामी तुम्ही किती गोड दिसताय. गीता ताई श्री स्वामी समर्थ. लाईफस्टाईल श्री स्वामी समर्थ ताई, तुम्हाला सुद्धा श्री स्वामी समर्थ. तर बघा भरपूरशा ताईंचे प्रश्न असतात की नवरा बायकोंचं पटत नाहीये किंवा घरामध्ये सतत ताणतणावाचं वातावरण असतं किंवा कर्ज बाजारीपणा खूप झालाय, आर्थिक आवक वाढत नाहीये, व्यवसायामध्ये सुद्धा तुम्हाला लॉस होतो. तर बघा एक गोष्ट मी माझ्या गुरूंकडनं पण शिकले बरं का, की आपण देताना व्यवसायाच्या रिलेटेड कुणाला गिफ्ट द्यायचं नाही. डॉक्टरनी मेडिसिन कधी कुणाला गिफ्ट द्यायचे नाही. आता मी आध्यात्मिक सेवा करते तर मी माझ्याकडून मूर्ती वगैरे कधीच कुणाला गिफ्ट देऊ शकत नाही, तुम्ही पण देऊ नका. बाकी ज्या गिफ्ट गोष्टी असतात त्या देऊ शकता, कारण गिफ्ट द्यायला काय हरकत नाही, पण समोरच्याची सेवा करण्याची इच्छा असायला पाहिजे. कारण काही गोष्टी शोकेशमध्ये पडून राहतात तर त्याचा काही अर्थ नसतो. त्यामुळे बघा सेवाच्या गोष्टी कधी कोणाला गिफ्ट किंवा भेट देऊ नका. स्वामी खूप गोड दिसताय, श्री स्वामी समर्थ. तर बघा म्हणजे आपलं लक त्याला जातं. तर मी आध्यात्मिक पूजा साहित्य म्हणजे आपला व्यवसाय आहे, आपण ते तुम्हाला देतो, तर मी एखाद्याला गिफ्ट दिले आणि माझं नशीब, माझं लक त्यांना लागतं बरं का. असं बरंचदा झालंय. ऐश्वर्या ब्युटी पार्लर ताईंना पण माझं लक थोडंफार का होईना लागले, कारण मी त्यांच्या पार्लरसाठी एक म्हणजे गिफ्ट दिले बरं का त्यांना. ताई माझे पैसे अडकले होते बघा, ह्यांचे पण पैसे अडकले होते आणि माझ्या बिझनेसमध्ये खूप छान प्रगती झाली. खरंच खूप खूप धन्यवाद. तर ह्यांच्या बिझनेसमध्ये सुद्धा बघा, ह्यांचं पार्लर अगोदर चालत नव्हतं, ऐश्वर्या ब्युटी पार्लर, तर त्यांनी मनी मॅग्नेट पॅरेट ठेवला, धनलक्ष्मी कुंचन सेवा रोज ताईंनी चालू केली. त्यांचा व्यवसाय सुद्धा चांगला होतो. आज दिवसाला खूप चांगलं ताई कमवतात आणि त्यांच्या सुद्धा व्यवसायात प्रगती झाली. एका माणसाने त्यांचे पैसे अडकले होते, गेले पाच वर्ष झालं त्यांनी स्वामींची कुंचन सेवा केल्यावर त्या माणसाने स्वतःहून त्यांना ते पैसे आणून दिले. हा अनुभव त्यांचा स्वतःचा आहे बरं का. तर तुम्ही सुद्धा सेवा करा, शेवटी सेवेला महत्व आहे. ताई माझे अडकलेले पैसे आहेत, मला बी पाहिजे. लक्ष्मी कोणत्या? धनलक्ष्मी कुंचन सेवा आपल्या चॅनलवरती आहे ताई. तुम्ही swamimay life shital आणि धनलक्ष्मी कुंचन सेवा टाका, तुम्हाला त्याच्यामध्ये सेवा आपली बघायला मिळेल. मी सेवा विधिवत करून माझ्या हातून जे पूजा साहित्य मी विधिवत पाठवते पूजा करून, ती सेवा कधी वाया जात नाही. असा भरपूर ताईंना अनुभव आहे. ताई कमेंट करतीलच, कुंचन सेवेचे खूप छान अनुभव आहेत ताई. वर्षा ताई तुम्ही एकदा दुपारी निवांत, ज्या ताईंना मला अनुभव सांगायचा आहे तर तीन नंतर तुम्ही कॉल करायचा आहे. प्रत्येकाचा अनुभव रेकॉर्ड करणार आहे आम्ही आणि आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. ज्या ताईंना स्वामी सेवेचा, धनलक्ष्मी कुंचन सेवेचा अनुभव आलाय त्या ताईंनी नक्की अनुभव शेअर करा.
संध्या यादव, श्री स्वामी समर्थ ताई. तर स्वामींचं दर्शन घ्या. आपण आता शॉपवरती जाणार आहे. त्यासोबत थोड्या वेळात एक व्हिडिओ अपलोड होतोय, तो व्हिडिओ सुद्धा बघा. आणि मला एकच अपेक्षा असते की माझ्या प्रत्येक ताईंनी मला छान कमेंट करावी, तुम्हाला छान अनुभव येत आहेत तर तुमची अनुभव बघून भरपूर लोक सेवेमध्ये येतात आणि त्या सेवेचं फळ सुद्धा तो त्यांना मिळतं. आणि त्याचे तुम्ही कुठेतरी म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्ही कुठेतरी त्या पुण्याचा म्हणजे भाग असता बरं का. तुमचं बघून भरपूर ताई सेवेमध्ये येतात, छान छान सेवा करता तुम्ही सुद्धा. थोडंफार नाही शीतलताई, तुमचे खूप आभार. मी तुमच्यामुळे भरपूर प्रगती झाली आणि तुम्ही कुंचन सेवा सांगितली तशी मी केली, तर मला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद ताई. निमित्त मात्र मी आहे, स्वामी सगळं करून घेतात. स्वामी खूप छान दिसत आहेत, वस्त्र खूप छान घातलेत. हो ताई, ते नवीन शिवलेत ना स्वामींना आपण वस्त्र पैठणीचे, तर छान दिसतात स्वामी. स्वामींना नवीन वस्त्र आणि स्वामींना सगळ्या भक्तांना हे करायचं होतं, दर्शन द्यायचं होतं. ज्या ज्या ताईंना छान छान अनुभव येतोय त्या त्या ताईंनी तसा अनुभव शेअर करत जा, कमेंटमध्ये करत जा, कॉल करून अनुभव तुम्ही शेअर करू शकता. ताई मला तुमच्याशी बो भेटून खूप बोलायची इच्छा आहे ग, प्लीज शॉप कुठे आहे सांगशील का? कुठून बोलताय ताई? स्व सरस्वती ताई कुठून बोलताय तुम्ही?
बंद झालं.
तर चला आपण आता एक व्हिडिओ छानसा बनवणार आहे, त्याच्यानंतर आपण शॉपवरती भेटू. दुपारी बरोबर एक चार वाजता आपण लाईव्ह घेऊ. सगळ्यांनी लाईव्ह या. ज्या ताई भिशी योजनेमध्ये आहेत त्यांना सुद्धा पूजा साहित्य खरेदी करता येईल. मला लक्ष्मीची मूर्ती घ्यायची आहे तुमच्याकडून. स्वामी खूप गोड दिसते. धन्यवाद सुषमाताई. पूजाताई लक्ष्मीची मूर्ती सुद्धा तुम्हाला मी पूजाविधी करून देऊ. नामस्मरण ताई नाही मिळत का? नमस्कार ताई, मी निमिता नमिता ताई, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मिळेल ताई, सगळं सामान मिळेल, व्हॉट्सअप मेसेज करा.
तर बघा लक्ष्मी मातेची एक म्हणजे सुषमाताईंची मूर्ती आहे बरं का. तर कुमकुम अर्चना मी सकाळी सेवा केलेली आहे बघा ह्या मूर्तीवरती. तर ही कमळात विराजमान असणारी लक्ष्मी माता आहे. ज्या ताईंना विधिवत सेवा करून पूजा करून कुमकुम अर्चन करून हवी त्या ताईंनी व्हॉट्सअपला मेसेज करा. खूप सुंदर सजवलं आहे, धन्यवाद ताई. तर सुंदर अशी बघा कमळात बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. विधिवत पूजा करून सर्वांनाही पूजा साहित्य मिळणार. त्याचबरोबर बघा लक्ष्मी समोर मी चांदीचं निरांजन लावले, तुम्ही बघताय का, हे चांदीचं निरांजन आहे आणि ते चांदीचं निरांजन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे बरं का. चांदीच्या निरांजनमध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. तर बऱ्याच ताई, हो ताई आपले स्वामी खूप गोड दिसतात, धन्यवाद ताई. कुंचन सेवेचे व्हिडिओ आपल्यावर चॅनलवरती भरपूर आहेत ताई, व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला आमची लिंक पाठवली जाईल. स्वामी खूप गोड दिसत आहे शीतल ताई, पहि स्वामींना पाहिलं की खूप फ्रेश वाटतं. तर बघा ही लक्ष्मी मातेची ताईंची बुकिंगची आहे, सुषमा ताईंची आणि श्रद्धा ताईंची आहे. तर बघा कमळात विराजमान असणारी लक्ष्मी माता, ताई तुमच्याकडे अखंड दीप खूप सुंदर आहे, पण मला कापसाच्या वातीच हवा आहे. नाही ताई, अखंड दिव्यामध्ये कापसाची वात बसत नाही. अखंड दिव्याला जी वात आम्हाला आली आहे तीच वात घालायची, कारण कापसाची वात अखंड दिव्यामध्ये टिकत नाही. अगोदरच मी सांगते, कारण अखंड दिव्याला कापसाची वात चालत नाही. तुम्ही खूप छान आहात, खूप पॉझिटिव्ह वाटतं. श्री स्वामी समर्थ स्वातीताई. हे बघा सुंदर अशी बघा आपल्याकडे लक्ष्मी मातेची मूर्ती आहे, कमळ आसनावरती विराजमान असणारी. तर ही ताईंची आहे, तर हिची सुद्धा विधिवत आपण पूजा करून त्यांना पाठवणार आहे. त्याचबरोबर बघा व्यवसाय उद्योग मनी मॅट पॅरेट जेव्हा तुम्ही ठेवता त्याच्यासोबत ही लक्ष्मी माता सुद्धा तुम्ही ठेवू शकता. गजांत लक्ष्मी असणारी लक्ष्मी माता ही सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याचबरोबर बघा आपल्याकडली अष्टलक्ष्मी फ्रेम आहे बरं का, व्यवसाय उद्योगासाठी किंवा घरामध्ये ठेवण्यासाठी चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्याकडे मिळते. ज्या ताईंना हवी त्यांनी लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करून ऑर्डर करायची आहे. चांदीमध्ये अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आता व्हिडिओ पण थोड्याच वेळामध्ये होणार आहे, व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता. देवघरातून लक्ष्मी मातेची मूर्ती गोल्ड प्लेटेड कधी काढली का ताई तुम्ही? नाही ताई काढली नाहीये. लक्ष्मीची पूजा तिकडं चालते, तुम्हाला माहिती आहे. माझी लक्ष्मीची पूजा जी असते ती पूर्ण वेगळी मांडली, त्यामुळे काल लक्ष्मीची पूजा केल्यामुळं टेबलावरती लक्ष्मी आहे, कारण सगळी पूजा इथे देवघरामध्ये होत नाही. त्यामुळे मंगळवार शुक्रवारी खास धनलक्ष्मी कुंचन आणि लक्ष्मी मातेची सेवा खूप छान मी करते, तुम्ही सगळे व्हिडिओ बघता, पण आजकाल व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही, त्यामुळे तिकडं कुंचन सेवा आणि लक्ष्मीची सेवा शुक्रवारी आणि मंगळवारी होते. घरामध्ये बसलेली लक्ष्मी ठेवायची की उभी लक्ष्मी? घरामध्ये बसलेली लक्ष्मी ठेवायची आणि व्यवसायामध्ये उभी ठेवायची. खरं शीतलताईकडचं साहित्य खूप सुंदर आहे. मी एका आठवड्यातून तरी एक वस्तू घेतेच. आता कालच एकादशी होती, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेतली. सर्व साहित्य खूप छान आहे. धन्यवाद ताई. विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती सुद्धा आपल्याला खूप छान मिळते बरं, तुम्ही ती सुद्धा ऑर्डर करू शकता. तर स्वामींचं दर्शन घ्या आणि आपण छान असं शॉपवरती व्हिडिओ घेऊ. घरामध्ये बसले लक्ष्मी ठेवावी की उभी? घरामध्ये बसलेली लक्ष्मी असावी, कारण आपली आर्थिक जी काही पैशाचा जो काही प्रॉब्लेम असतो तो स्थिर होतो आणि लक्ष्मी आपल्या घरी स्थिर होते. त्यामुळे उभी लक्ष्मी व्यवसायामध्ये ठेवा. अच्छा ताई, पूजा खूप छान असते ताई तुमची.
दाखवत जावा प्लीज लक्ष्मी मातेची पूजा. नक्की ताई, नक्की लक्ष्मी मातेची पूजा तुम्हाला नक्की बघायला मिळेल. तर चला पुन्हा एकदा आपण छानशा व्हिडिओ सोबत भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.
Bye bye.